ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय मंडळी, ओम नमः शिवाय. मंडळी, शंका समाधान या कार्यक्रमासाठी मी Sangmeshwar Giri श्री क्षेत्र ओंकारेश्वर देवस्थान विलोद्यान जानेगाव इथून आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. मंडळी, आपल्या घरातील कुणी मुलं असतील, नातू असतील, कुणी असतील, अगर कुणीही शिक्षण घेत असेल, मग कोणत्याही क्षेत्रातील असेल, शालेय शिक्षण असेल, महाविद्यालयीन शिक्षण असेल अथवा इतर कुठलं टेक्निकलचं काम करत असतील, शिकत असतील काही, म्हणजे शिक्षण म्हणजे कोणतंही नवीन काही शिकत असतील, व्यावसायिक शिक्षण घेत असतील, तर अशांना त्यांच्या शिक्षणामध्ये खूप यश यावं, त्यांना विद्या प्राप्त व्हावी यासाठी एक तोडगा सांगणार आहे. जे काही ते शिकतात त्यामध्ये त्यांना शंभर टक्के यश येणार हा तोडगा केल्यानंतर. तोडगा असा विशेष काही अवघड नाही आहे, परंतु तो करणं तितकंच गरजेचं आहे आणि या तोडग्यामध्ये विश्वास असणं तुमचा लई गरजेचं आहे. कारण ज्याची श्रद्धा आहे, ज्याचा विश्वास आहे, त्यांना हा तोडगा शंभर टक्के लागू होतो. तर तोडगा ऐकूया. तोडगा असा आहे की शनिवारी आणि मंगळवारी, प्रत्येक शनिवारी आणि मंगळवारी जी रामायणामध्ये, रामायण जो ग्रंथ आहे त्याच्यामध्ये एक सुंदरकांड, सुंदरकांड म्हणून एक अध्याय आहे, म्हणजे सुंदरकांडाचा म्हणजे अध्याय आहे त्याच्यामध्ये, त्याचा जर आपण नियमितपणे शनिवारी आणि मंगळवारी जर पठण केलं, वाचन केलं थोडक्यात, तर तुम्हाला चांगल्या प्रकारे विद्या प्राप्त होते. हा चमत्कार आहे. आणि त्याचबरोबर तुम्हाला शिवपूजाही करणं तितकंच गरजेचं आहे, कारण सुंदरकांड जरी हनुमानजीचा असेल तरी शिवपूजा करणं तितकंच गरजेचं आहे. कारण का, शिव म्हणजे शिवाचा अवतार हा रुद्र अवतार हा मारुती आहे. मारुती हनुमानजी आपण म्हणतो तो एक बुद्धेचा चातुर्य, ब्रह्मचार्य आणि शक्तिशाली अशी देवता आहे ते. त्याच्यामुळं विद्यार्थ्यांनी शिकत असल्यानं जरूर त्याचं पठण करावं सुंदरकांडाचं, आणि हनुमानजीची उपासना, शिव उपासना ही करण्याचेही अत्यंत आवश्यक आहे.
तर अशा पद्धतीने तुम्ही केलं तर तुम्हाला नक्कीच तुमच्या शिक्षणामध्ये यश मिळणार आहे. तर हा तोडगा जरूर करा. तर मंडळी, आपल्याला हा प्रश्न आलेला होता, तो प्रश्नाचं उत्तर मी आपल्याला दिलेलं आहे. तर हा कार्यक्रम आत्ताच आपण इथेच थांबूया आणि परत भेटूया उद्या सकाळी याच वेळी आणि याच ठिकाणी. तोपर्यंत मंडळी, ओम नमः शिवाय, जय हिंद, जय भारत. सुखी राहा आणि समाधानी राहा.